आज सकाळीच अंगणातील मांडवावरचे कवल खाली तरवा भाजण्यासाठी उतरवले तर सकाळी आठ वाजल्यापासून ढग दाटून येत होते आणि आजच तरवासुद्धा भाजायचा होता. काल मळीमध्ये गौरी पसरवून ठेवली होती. आज फक्त पानपातेरा व गवत वगैरे लावून आग घालायची होती. पण सकाळीच पावसाचे हलके थेंब शिंतडायला लागले आणि पाऊस लगेच येतो का काय म्हणून तारांबळ उडाली. पाऊस गडगडाट करू लागला आणि वारासुद्धा जोरदार सुटायला लागला होता. समोर बघू शकता काळेकुट्ट ढग दाटून आले आहेत आणि वाटलं होतं की आता हा तरवा भिजवणार आणि एकदा भिजवून पावसाने टाकला की दोन तीन दिवस पानपत्र्या सुकायला नक्कीच लागणार. एका बाजूला बघितलं तर ऊन कडक पडलं होतं आणि दुसऱ्या बाजूला काळाकुट्ट अंधार झाला होता. या बाजूला विजांचा कडकडाट होत होता म्हणून पटापट पातेरा गवत वगैरे लावलं आणि कोणत्याही क्षणी पाऊस येईल असं वाटल्याने लगेच तरव्याला आग घालून टाकली. आता बघूया पाऊस पडतोय का ते. तरवा संपूर्ण जळून गेला तरी पाऊस आलेला नाही. ढग हळूहळू विरून गेले, आभाळ मोकळं होत गेलं. बघा, अर्धा तासापूर्वी या बाजूला काळेकुट्ट ढग दाटलेले होते आणि आता निळसर आकाश दिसत आहे. पुन्हा काही वेळानंतर ढग दाटून येत आहेत आणि असं वाटतंय पाऊस दुपारनंतर जोरदार पडेल आणि पाऊस आलाच तर व्हिडिओ नक्की घेऊन येईन. त्यासाठी Kokani.manish या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.